उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार दादाजी भुसे मंत्री शालेय शिक्षण, माननीय नामदार नरहरी झिरवळ मंत्री अन्न आणि औषध प्रशासन, माननीय नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, श्रीमती मेघना बोर्डीकर राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम महाराष्ट्र राज्य, यासोबतच इतर सर्व मान्यवर, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि इतर सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग इगतपुरी बोगदा प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा अंतिम टप्प्याचे लोकार्पण आता इथे पार पडणार आहे. आपण या सर्वांचं स्वागत करणार आहोत. यासाठी श्रीमती मनीषाताई पाटणकर म्हैसकर, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग आणि त्याचबरोबर अनिल कुमार गायकवाड उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, राजेश पाटील सर आणि मनोज जिंदाल सर हे सर्वजण इथे आहेत. मी विनंती करते व्यवस्थापनाला की आपण सत्कार लवकरात लवकर आटोपून घ्यावेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार मनीषाताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार श्रीमती मनीषा म्हैसकर पाटणकर यांच्या हस्ते, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम महाराष्ट्र राज्य. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार. यानंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा सत्कार माननीय अनिल कुमार गायकवाड हे करतील. मी अनिल कुमार यांना विनंती करते, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार आपण करायचा आहे. उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब. माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा सत्कार. यानंतर माननीय नामदार दादाजी भुसे यांचा सत्कार मनोज जिंदाल सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय दादाजी भुसे मंत्री शालेय शिक्षण यांचा सत्कार मनोज जिंदाल सहव्यवस्थापकीय संचालक. यानंतर माननीय श्री राजेश पाटील सरांना मी विनंती करते की त्यांनी माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ मंत्री अन्न आणि औषध प्रशासन विशेष यांचा सत्कार करावा.
सर्वांचे सत्कार माननीय मनोज जिंदल सर आणि राजेश पाटील सर यांनी करावेत. उर्वरित सर्वांचेच माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा सत्कार आपण करावा अशी मी विनंती करते. प्राध्यापक एकनाथजी यांचा सत्कार, माननीय मेघना बोर्डीकर यांचा सत्कार आपण करावा अशी मी आपल्याला विनंती करते. सर्वच मान्यवरांचा शाब्दिक शब्दसुमनांनी उर्वरित सर्वांचा सत्कार आणि बराच वेळ झाला माध्यम प्रतिनिधी सुद्धा इथे आहेत. या सर्वांसमोर आता आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आधी समृद्धी महामार्गाची चित्रफीत एव्ही प्लीज.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धि महामार्ग महाराष्ट्र के विकास को नई दिशा देगा, नई ऊर्जा देगा.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हे अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजीचे उद्गार आहे. त्यावेळी त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राच्या समृद्धीची भाग्यरेखा प्रथमच अस्तित्वात आली होती. त्यांचे तेव्हाचे शब्द आता प्रत्यक्षात उतरले.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने का.
तसंच महाराष्ट्र सरकारचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदर्शी विचारांमुळे आणि नेतृत्व कौशल्यामुळे हा महामार्ग साकार झाला. समृद्धी महामार्ग निर्माण करण्याची संकल्पना ही त्यांचीच तर होती. त्यांच्या आणि महायुती सरकारच्या दृढ विश्वासाचं प्रतीक म्हणून हा महामार्ग आज लोकांना सेवा देत आहे. या महामार्गाच्या आजवरच्या प्रवासावर एक दृष्टिक्षेप टाकला तर असं दिसून येतं की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या या आधीच्या कार्यकाळात हा महामार्ग सक्रिय झाला आणि लोकांना सेवा देऊ लागला. त्यानंतर पुन्हा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, विद्यमान उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या कुशल नेतृत्वात या महामार्गाला पूर्णत्वाच्या दृष्टीनं विशेष गती मिळाली. या सर्व प्रक्रियेत या महामार्गाची भक्कमपणे उभारणी ही एम एस आर डी सीनं केली आणि प्रगतिशील महाराष्ट्राची ओळख अधोरेखित केली. आता याच शृंखलेत समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा सामील होत आहे. हा सातशे एक किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे चार टप्प्यात विभागला गेलाय. नागपूर ते शिर्डी पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा असून शिर्डी ते भरवीर हा ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा आहे. तर भरवीर ते इगतपुरीपर्यंत पंचवीस किलोमीटरचा तिसरा टप्पा आहे आणि ज्या चौथ्या टप्प्याचं आज लोकार्पण होत आहे तो इगतपुरी ते आमणेपर्यंतचा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा आहे.
लवकरच नागरी वाहतूक सेवेसाठी हा टप्पा खुला केला जाईल. या चौथ्या टप्प्याचं काम आव्हानात्मक आणि अत्यंत कठीण होतं. हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा सर्वात अवघड अशा भूभागातून मार्गक्रमण करतो. इगतपुरी आणि ठाणे जिल्ह्यातील डोंगराळ भागातून जाणाऱ्या या महामार्गाची वाट तशी बिकट होती, कारण इथे दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश होता. त्यामुळे मोठे पूल आणि बोगदे समृद्धी महामार्गासाठी खोदावे लागले. हे अवघड काम एम एस आर डी सीनं आपल्या अभियांत्रिकी कौशल्याच्या जोरावर लीलया साध्य केलं. दहा प्रमुख जिल्ह्यातून मार्गक्रमण करणारा समृद्धी महामार्ग इतर चौदा जिल्ह्यांना देखील अप्रत्यक्षरित्या जोडला गेलाय. त्यामुळे नागपूर ते मुंबई हा अठरा तासांचा प्रवास या महामार्गामुळे कमी होऊन केवळ आठ तासांवर आलाय. आता शेतकऱ्यांसाठी नवीन उद्योगाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विदर्भातील शेतकरी थेट आपलं उत्पादन मुंबईच्या दारात घेऊन येतोय. तसंच व्यापारी देखील कमी कालावधीत विदर्भ, मराठवाड्यात पोहोचतायत. शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, शेगाव यासारख्या धार्मिक स्थळापर्यंत सुद्धा आता कमी वेळेत पोहोचणं शक्य झालंय. यामुळे आध्यात्मिक पर्यटनाला नवा आयाम प्राप्त झालाय. या महामार्गामुळे नवी मुंबईतल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट वरून नागपूर इथल्या मिहान प्रकल्पापर्यंत अत्यंत वेगात माल पोहोचू शकेल. महाराष्ट्राच्या समृद्धीची ही भाग्यरेखा आज पूर्णत्वाला गेली आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी उभारण्यात आलेल्या या दमदार महामार्गाचं श्रेय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारचं आहे.
महाराष्ट्रातील फडणवीस, शिंदे आणि अजित पवार सरकारकडून पायाभूत सुविधा प्रकल्पांना मानवी चेहरा दिला जात असून विविध क्षेत्रात अत्यंत मूलगामी परिवर्तन घडवण्यात या सर्वच कामांचा हातभार लागतोय आणि यामुळेच सर्वाधिक पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलंय. यासाठी या सर्वांचं अभिनंदन करूया मनापासून. या ठाणे खाडीपूल क्रमांक तीन दक्षिण वाहिनी मार्गिकेची चित्रफीत आणि या मार्गिकेचे दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण हा कार्यक्रम आता आपण घेतोय. मान्यवरांच्या हस्ते मी विनंती करते माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि इतर सर्व मंत्री, सर्व मान्यवर यांना आपण दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण करतोय ठाणे खाडीपूल क्रमांक तीन दक्षिण वाहिनी मार्गिका.
देशाच्या विकासामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा रोल सगळ्यात मोठा आहे. आज आपण पाहतो की जगाचे जे देश विकसित झाले त्यांच्या विकासामधलं मॉडेल काय होतं? Infrastructure led development.
याच उक्तीप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रात पायाभूत सुविधांचा विकास, आर्थिक प्रगती आणि संपर्क व्यवस्था सर्वोत्तम बनवण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. त्यांचा हाच दृष्टिकोन केंद्रस्थानी ठेवत महाराष्ट्र आपले पूल आणि रस्त्यांचं जाळं विणून सक्षम होतोय आणि याची सगळी जबाबदारी सक्षमपणे एम एस आर डी सीनं आपल्या खांद्यावर उचलली आहे. देशात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वात दोन हजार चौदा नंतर राष्ट्रीय महामार्गामध्ये तब्बल साठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. हा नेमका आकडा एक्क्याण्णव हजार दोनशे सत्याऐंशी किलोमीटर वरून वाढून आता एक लाख सेहेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव किलोमीटर झालाय. आधुनिक भारताच्या निर्मितीची ही मोदीजींनी आपल्या मनी बाळगलेली विचारधारा शिरोधार्य मानून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारनं विकासात्मक पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. केवळ याचमुळे महाराष्ट्रात मोठ्या संख्येनं पुलांची निर्मिती होतीये. त्याचबरोबर महाराष्ट्रातली प्रमुख महानगर मुंबई आणि पुणे दरम्यानची वाहतूक गतिमान आणि सुगम होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनात राज्याची विकास यात्रा सुरू आहे. मुंबईत मानखुर्द ते वाशी दरम्यान ठाणे खाडीवर झालेल्या या तिसऱ्या पुलामुळे मुंबई पुणे मार्गाला नवा आयाम मिळालाय. ठाणे खाडीवरील प्रतिकूल हवामान आणि आव्हानात्मक भौगोलिक परिस्थितीचा सामना करत या तिसऱ्या पुलाच्या दक्षिण मार्गिकेचं निर्माण कार्य एम एस आर डी सीनं केलंय. ठाणे खाडीवर आधीपासूनच मानखुर्द वाशी दरम्यान दोन पूल कार्यरत आहेत. या पुलांवरून होणाऱ्या वाहतुकीवरचा ताण या तिसऱ्या पुलाच्या माध्यमातून कमी होईल. तसंच या तिसऱ्या पुलाच्या मुंबई ते नवी मुंबई आणि नवी मुंबई ते मुंबई या दोन्ही उत्तर आणि दक्षिण मार्गिकांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. खाडीवर उभारण्यात आलेल्या या प्रत्येक मार्गिकेची लांबी तीन पूर्णांक अठरा किलोमीटर आहे. ठाणे खाडीवर आव्हानात्मक स्थितीत उभा राहिलेला पूल अभियांत्रिकी कौशल्याचा उत्तम नमुना म्हणून नावारूपाला आलाय. या पुलाची निर्मिती ही फॉर्म ट्रॅव्हलर नावाच्या अत्याधुनिक यंत्राच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ही निर्मिती करताना पुलाच्या एकूण लांबीचे अठरा सेट बनवले गेले. या अठरा सेट्सचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम प्रत्यक्ष हवेत म्हणजे अधांतरीच पूर्ण करण्यात आलं. यासाठी खाडीच्या कोणत्याही टोकावरून मानवी किंवा इतर यंत्रांची मदत घेतली गेली नाही, हे विशेष आहे. केवळ आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं पुलाची निर्मिती होणं ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी नुसताच विकासाचं इंजिन नाही, तर माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांनी त्याला परिवर्तनाची चाकही जोडली आणि त्यांची ही गाडी सुसाट धावत आज या इगतपुरी बोगद्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोचलेली आहे. अतिशय महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा इगतपुरी बोगदा प्रवेशद्वार याचं लोकार्पण आज इथं होत आहे आणि या निमित्तानं अनेक माध्यम प्रतिनिधींना आपल्याशी संवाद साधायचा आहे. त्यांनी त्यांच्या त्यांच्या माध्यमांमध्ये बरीच बराच वेळ खिंड लढवली आहे, बातम्या आणि टेलिव्हिजन. आता ही खिंड या खिंडीत येऊन पोचली आहे. सो मी सर्व माध्यम प्रतिनिधींना विनंती करते की त्यांनी या वार्तालापाला सुरुवात करावी आणि माननीय पाहुण्यांना विनंती करते की आपण माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधावा.
माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सहकारी मंत्री, राज्यमंत्री, आमदार, पी डब्ल्यू डी विभागाचे अप्पर मुख्य सचिव, एम एस आर डी सीचे एम डी, सर्व नाशिक जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याचे प्रशासनिक अधिकारी आणि उपस्थित सर्व माध्यम प्रतिनिधी, भगिनी आणि बंधूंनो, आज आमच्या महायुतीच्या सरकारकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आम्ही दोन हजार चौदा नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे, कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे. जवळपास महाराष्ट्राचे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत. त्यामुळे पोर्ट लेड डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं. तिसरा पंचवीस किलोमीटरचा टप्पा दादाजी भुसेंच्या नेतृत्वात त्याचं उद्घाटन झालं आणि आज जो शेवटचा टप्पा आहे याचं उद्घाटन आम्ही सगळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी करतो आहोत. आता हा जो महामार्ग आहे जवळपास पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे आणि सातशे एक किलोमीटरचा महामार्ग आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक्ट याची संख्या त्र्याहत्तर आहे, सेव्हन्टी थ्री. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास शंभर वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत, <coughs> ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपास तयार करण्यात आले आहेत. आणि आपण कॅमेरा ट्रॅपमधनं बघू शकतो की अतिशय नीट वन्यजीवांचं विचरण या ठिकाणी या ट्रॅप या अंडरपास आणि ओव्हरपासच्या माध्यमातून चाललंय. <coughs> एकूण याच्यामध्ये बत्तीस मुख्य पूल आहेत आणि तीनशे सतरा लहान पूल या महामार्गाकरता बांधण्यात आलेले आहेत. एकोणसाठ ओव्हरपास आणि दोनशे एकोणतीस अंडरपास. जितके रस्त्याच्या लगत शहरं गावं येत आहेत यांना एक तर ओव्हरपास मिळालाय किंवा अंडरपास मिळालेला आहे. सगळ्यांचं या ठिकाणी जो राईट ऑफ वे आहे तो प्रोटेक्ट करण्याचं काम आपण केलंय. याच्यामध्ये एकूण सात बोगदे केले आहेत आणि ज्या बोगद्यामध्ये आपण बसलेलो आहोत हा सर्वात मोठा जवळपास आठ किलोमीटरचा बोगदा आहे आणि देशातला आत्ताच्या परिस्थितीतला सगळ्यात रुंद बोगदा हा इगतपुरीचा बोगदा आहे. अर्थात लवकरच याचा रेकॉर्ड आपणच तोडणार आहोत. ज्यावेळी आपण पुणे मिसिंग लिंकचं काम पूर्ण करू त्यावेळी याचाही रेकॉर्ड तुटेल आणि मग जो बोगदा तयार होईल तो देशातला सगळ्यात मोठा बोगदा असेल. पण आज हा देशातला सगळ्यात मोठा बोगदा आहे. पादचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी ओव्हरपास आहेत, दोनशे चोवीस अंडरपास आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी करता इंटरचेंज आपण बघितलं असेल, जणू काही एखाद्या कागदा.